अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण म्हणतो ना, हे बघा, माझ्या घरात खूप कटकट आहे, खूप भांडणे आहे, माझ्या घरात लक्ष्मी येत नाही आहे. मित्रांनो, याचे कारण काय आहे, नेमके कारण काय आहे मित्रांनो? हे बघा, आपण खूप काही चुका करतो, पण आपल्याला कळू न कळू आपल्याला कळत नाही, आपण चुका करून जातो, पण त्या चुका आपल्याला कळत नाही. नेमकं आपल्या हातातून आपल्याकडून कोणत्या चुका होतात ते आपल्याला कळत नाही मित्रांनो. आपण सगळे काही देवपूजा करत असतो, आपण पारायण जप तप आपण सगळे करत असतो, पण आपल्याला नेमके आपल्या हातातून चुका काय होतात ते आपल्याला कळत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही तरी परत लक्ष्मी निघून जाते. आपल्या घरामध्ये भांडणं तंडणं होतात का आपल्याला ते आपण छोट्या छोट्या चुका करतो मित्रांनो, पण ते आपल्याला समजत नाही, कळत नाही आपल्या घरामध्ये असं का होते. त्यामागे खूप कारण आहे मित्रांनो. हे बघा, आपण बघूया. आपले जे मून मुख्य मेन गेट आहे मित्रांनो, मेन दरवाजा, मेन चौकट जी आहे आपली, आपण त्यामध्ये बसून काय काय करतो हे बघा. त्यामुळे मेन गेट जो आहे आपला, मेन दरवाजा जो आहे मित्रांनो, त्याला आपण द्वारपाल आपल्या गेटवरती बसलेले आहे, ते स्थान द्वारपालचे आहे मित्रांनो. हं, तरी आपण तिथे बसून जर आपण गप्पा मारल्या, हे बघा मित्रांनो, आपण स महिला पुरुष आपण मेन गेटवरती दरवाजा ब वरती बसत असतो, बाहेरच्या रोडवरती काय चाललं हे काय नाही आपण बघत असतो मित्रांनो. आणि समोरची आपल्या बायकांना सवय असते हे बघा, बसायचे समोरच्या बाईंसोबत गप्पा करायच्या, असं नाही तसं, तसं नाही असं, की ती तिच्या घरात तर सांगत असते की माझ्या घरामध्ये हे भांडणं झाले, माझ्या घरात ते झाले, तुझ्या घरात काय चालू आहे. आपण गप्पा मारायची आपल्याला सवय असते बघा मित्रांनो. आपण आणि तेच आपण गप्पा करतो, तिच्या घरामध्ये माझ्या जावाचं असं, माझ्या बहिणीचं असं, माझ्या <clears throat> मुलांचे असे भांडणं तंडणांचे आपण गप्पा गोष्टी करत असतो मित्रांनो मेन गेटवरती बसून, आणि त्याचेच नकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये पडत असतात. आपण आपल्या मुख्य द्वारवर बसून ह्या गप्पा करत असतो, पण त्याचेच प्रभाव आपल्या घरामध्ये पडत असतात, तसेच विचार आपल्या घरामध्ये येत असतात. मग बघा मित्रांनो, आपल्या घरच्या सदस्यांच्या डोक्यामध्ये तेच विचार जातात मित्रांनो, आपण घरामध्ये तसेच वागू लागतो. त्यामुळे मित्रांनो हे आपण ह्या चुका करू नये मित्रांनो. कसे मेन गेटवरती बसून आपण रिकाम्या गप्पा करू नये मित्रांनो. आणि आपण चहा पाणी पण गेटवरती बसूनच, म्हणजे मेन दरवाजा, मेन आपली चौकट आहे तिथे बसून आपण चहा पाणी घेतो मित्रांनो. आपण असेही करायला नको मित्रांनो. ते आणि काही काहींना सवय असते, हे बघा, आपण अन्नही काही काही लोक अन्न अन्नसुद्धा के मुख्य दरवाजावरती बसूनच खातात. त्यामुळे आपण ह्या दरवाजावरती कधीही बसायला नको मित्रांनो. आणि आपली मेन पहिली गोष्ट जी आहे मित्रांनो ती म्हणजे दरवाजाची एकदम साफसुथरी एकदम स्वच्छ करायचं आहे मित्रांनो. दरवाजा आपला जो आहे, दरवाजा मेन गेट जो आहे एकदम जाळे जळमट काढून स्वच्छ पुसून एकदम क्लीन करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला सवय पण असते की ते मेन गेटवरती बसावं, त्याच्यावरती बसून खावे. त्याच्या आपण थोडंफार काही नाश्ता पाणी जर करायचं असलं तर मेन दरवाजामध्ये पण बसून करतात कोणी कोणी. त्यामुळे ते खरकटे ग अन्न पडतात आपल्या पायाच्या खाली, ते अन्न येतात मित्रांनो. त्यामुळे त्यामुळेही अन्नाचा अपमान होतो. आपण काही गप्पा गोष्टी करत असतो, त्यांचा नकारात्मक प्रभाव आपल्या पूर्ण घरामध्ये पडत असतो मित्रांनो. तेच विचार आपल्या सदस्य घराच्या सदस्यांवरती पण पडतात मित्रांनो. म्हणजे बाहेरचे प्रभाव आपल्या घरच्या सदस्यांवरती सुद्धा पडतात मित्रांनो. यामुळे आपण कधीही अशी कामे, अशा चुका करू नये मित्रांनो. जी येणारी लक्ष्मी असते, जी आपली लक्ष्मी जी येणारी असते ती घरात न येताना ती परत परत निघून जाते मित्रांनो. यामुळे आपण मेन गेटवरती असे कधीही बसू नये मित्रांनो. आपण काय करतो, मेन गेटवरती चहा पाणीसुद्धा पित असतो मित्रांनो. आणि आपण बाहेरून खूप गावभर फिरून येतो मित्रांनो. तेच मेन गेट आपली मेन चौकट आहे तिथेच आपले बूट चप्पल काढत असतो मित्रांनो. आणि तेच बाहेरची निगेटिव्ह एनर्जी आपण घरामध्ये आणत असतो. निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह एनर्जी आपण घरामध्ये आणतो आणि तेच बूट चप्पल आपण मेन गेटवरती सोडत असतो मित्रांनो. त्यामुळे असं कधीही करायला नको. बाहेरची बूट चप्पल जे आहे ती बाहेरच काढायची आहे मित्रांनो. एक कोपराच करून ठेवायचा आहे बूट चप्पलसाठी, पण मेन चौकटीमध्ये कधीही बूट चप्पल शूज कधीही काढायला नको मित्रांनो. मेन गो आपले मेन चौकट जे आहे मित्रांनो ते अतिशय मेन उमरठा चौकट जे म्हणत असतील मित्रांनो ते तिला एकदम साफसुथरी ठेवायची आहे मित्रांनो. आणि आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते मित्रांनो ती कधीही येणार नाही. आपण जर असं जर केलं, तिथे बसूनच खाल्लं, तिथं बसूनच गप्पा केल्या, मेन गेट मेन चौकटवर बसूनच आपण चहा पाणीसुद्धा पिली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार नाही आहे. आपण गप्पा टप्पा जर बोलत बसलो तर तेही नकारात्मकता विचार आपल्या घरामध्ये पडेल, आपल्या घरच्या मुलांमध्ये पडतील, आपल्या पती पत्नींमध्ये पडेल, तेच विचार आपल्या घरामध्ये भांडणं सुरू होतील मित्रांनो. म्हणून ह्या छोट्या छोट्या चुका आपण करायच्या नाही आहे मित्रांनो. आणि घरामध्ये शक्यतो घरामध्ये किचनमध्ये हे असे दोन भांडे आहे मित्रांनो, त्यांना कधीही पालथे ठेवायचे नाही. आपली एक आपण भाजी बनवतो ती कढाई मित्रांनो, आपण पोळ्या बनवता पोळ्या बनवतो तो तवा, तो कधीही पालथा न ठेवताना आपण शिदाच ठेवायचा आहे मित्रांनो. कढाई आणि तवा याचेही एक नकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये पडत असतात मित्रांनो. हे बघा, आणि आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये मेन मेन जो आहे आपण सुरुवात सकाळपासून तर कधीही बाहेरच्या लोकांना न रिकाम्या गप्पा न मारता मित्रांनो देव पूजा आपली करायची आहे. आणि च चौकटमध्ये बसून तर कधीही बोलायला नको मित्रांनो. मेन गेटवरती बसून कधीही आपण गप्पा मारायला नको, म्हणजे ते बोलतात त्याचे विचार आपल्या घरामध्ये येतात मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरामध्येही भांडणं सुरू होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या छोट्या छोट्या चुका करायच्या नाही आहे. आणि आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस आपले कपडे आपण काय करतो, दिवसभर गप्पा टप्पा मारतो, त्यामध्ये आपला दिवस जातो. आपण संध्याकाळच्या वेळेस कपडे धुवायला काढतो मित्र. कधीही संध्याकाळच्या वेळेस तर कधीही आपण कपडे धुवायला काढायला नको मित्र. म्हणजे आपले कपडे जे आहे संध्याकाळच्या वेळेस कधीही धुवू नका. त्यावेळेस आपण दिवसभरातून भरपूर दिवस आहे ना मित्रांनो, कधीही महिलांनी कधी आपण कपडे धुवू शकतो, पण संध्याकाळच्या वेळेसही आपले कपडे धुवायला नको मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.